जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे चोराडे तालुका खटाव येथे माननीय मनोजदादा घोरपडे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या मोजे चोराडे मैदानामध्ये अनेक रती महारथी आले आहेत. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका घरणिकीचा राजा दशम हिंद केसरी बकासूर, कळंबीकरांचा शंभू, सिकंदर एक्याऐंशी एक्याऐंशी, आपल्या सर्वांचा लाडका घरणिकीचा राजा पंचम हिंद केसरी सर्जा व पिंटू शेट मोडक वडकी यांचा सुंदर रूप कॉकटेल नक्की कोणत्या सेमीमध्ये पळणार आहेत ते. तर मित्रांनो, त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आजच्या मोजे चोराडे मैदानामध्ये कळंबीचा शंभू व किस्मत आपल्याला सेमी क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक एकमध्ये पाहताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, टिटवी व चित्रे आपल्याला सेमी क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक नऊमध्ये पाहताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, सिकंदर एक्याऐंशी एक्याऐंशी व फौजी आपल्याला सेमी क्रमांक चारमध्ये तास क्रमांक चारमध्ये पाहताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, गर्णिकेचा राजा आपल्याला सेमी क्रमांक सहामध्ये तास क्रमांक आठमध्ये पाहताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा व बादशाह आपल्याला सेमी क्रमांक सहामध्ये तास क्रमांक चारमध्ये पाहताना दिसणार आहेत. तसेच मित्रांनो, पिंटू शेट मोडक वडकी यांचा सुंदर रूप कॉकटेल व बलमा आपल्याला सेमी क्रमांक एकमध्ये तास क्रमांक नऊमध्ये पाहताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ डुमाई यांचा दशमिंद केसरी बकासूर व रायफल आपल्याला सेमी क्रमांक आठमध्ये तास क्रमांक सातमध्ये पाहताना दिसणार आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.